सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिपरी खुनातील तिघांना जयसिंगपूर पोलिसांनी सहा तासात पकडले. न्यायालयाने संशयितांना दिली पाच दिवसांची पोलीस कोठडी. सहा ऑगस्ट बुधवारी सकाळी पावणे नऊच्या सुमारास संदेश लक्ष्मण शेळके याचा धारदार शस्त्राने खून झाला होता. या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत अवघ्या सहा तासांमध्ये जयसिंगपूर गुन्हे शोध पथकास तीन आरोपींना ताब्यात घेण्यात यश आलं. गुरुवारी तीन संशयित आरोपींना जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता अकरा ऑगस्टपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
संदेश लक्ष्मण शेळके याचा चिपरी या ठिकाणी कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी वार करून खून केला असल्याबाबत फिर्याद भगवान अण्णा शेळके वय वर्ष सत्तेचाळीस, माळभाग चिपरी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली होती. या खुनाच्या तपासाबाबत जयसिंगपूर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पडताळणी केली असता जयसिंगपूर पोलीस ठाणे तपास पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या खुनामध्ये तीन युवकांचा सहभाग असून हे तीन युवक चिकोडी कर्नाटक राज्य येथे असल्याची बातमी जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस पथक कर्नाटक येथील चिकोडी येथे रवाना होऊन सापळा रचून गुन्ह्यातील तीन संशयित आरोपी युवराज रावसाहेब माळी वयवर्ष तीस राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी तालुका शिरोळ, सूरज बाबासू ढाले वयवर्ष तीस मूळ गाव खोची तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी वयवर्ष पंचवीस राहणार माळभाग चिपरी तालुका शिरोळ असे तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी यांनी सांगितलं, मयत संदेश शेळके याच्या सख्या बहिणीने माझ्या आईबद्दल अपशब्द वापरला होता. त्याचा राग मनात धरून आम्ही संदेश शेळके या सहा ऑगस्ट रोजी सकाळी पावणे नऊ वाजता चिपरी फाटा येथे लिफ्ट मागण्याचा बहाणा करून घोडावत गेस्ट हाऊस व घोडावत ऑइल मिलच्या जवळ राजू सूर्यवंशी यांच्या राहत्या घराकडे जाणाऱ्या रोडवर नेऊन त्याच्या मानेवर कोयत्याने सपासप वार करून खून केला. सूरज आणि गणेश याच्या मदतीनं मोटरसायकलवरून चिकोडी येथे पळून गेल्याची कबुली युवराज माळी यांनी दिली आहे.
पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाणसह महेश पवार, जयसिंगपूर.